बुलेटिनची सुरुवात करूया टॉप 25 बातम्यांनी. Pune मध्ये Gautami patil च्या कारच्या अपघाताच्या पूर्वीचं Cctv footage समोर आलंय. अपघाताच्या आधी वाहनामधून दोन व्यक्ती खाली उतरल्याचं या व्हिडिओमधून समोर आलंय. Pune मधील पोर्शे कार अपघाताच्या प्रकरणामधील अग्रवाल कुटुंबियांच्या अडचणींमध्ये पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. शासकीय जागेवरती बांधलेलं अनधिकृत हॉटेल हे पुन्हा एकदा अग्रवाल कुटुंबियांच्याच स्वाधीन करण्यात आलंय. तर राजकीय दबावामुळे हॉटेल पुन्हा एकदा दिल्याची जोरदार चर्चा. Divedani मधल्या Chave गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना, अज्ञाताच्या विरोधामध्ये गणेशपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. सीसीटीव्ही बंद असल्यामुळे स्थानिकांचा संताप. Diwali च्या तोंडावरती महावितरणने विजेच्या दरामध्ये वाढ केली आहे. ऑक्टोबरच्या बिलामध्ये प्रति युनिट 35 ते 95 पैशांपर्यंतची वाढ. घरगुती, व्यावसायिक आणि उद्योग ग्राहकासहित सगळ्यांनाच याचा फटका. Madhya pradesh च्या Chhindwara मध्ये Cough syrup मुळे 17 मुलांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी डॉक्टर प्रवीण सोनीवरती गंभीर गुन्हे दाखल करत अटक झाली आहे. Madhya pradesh, Rajasthan, Tamil nadu आणि Kerala मध्ये या 4 राज्यांमध्ये संबंधित औषधांवरती बंदी. Nepal च्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस दरम्यान काठमांडूमधून एक भयावह असा व्हिडिओ समोर आलाय. पावसामुळे एका नाल्याच्या बाजूची भिंत अचानकपणे कोसळली आणि यानंतर नाल्याचं पाणी ओसंडून वाहू लागलं. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी 954 ग्रॅम वजनाचा सोन्याचा हार अर्पण. हाराची किंमत ही 1 कोटी 3 लाख रुपये. आंध्र प्रदेशामधल्या साई भक्ताकडून दान. Pune मध्ये शंखनादाचा विश्वविक्रम. SP महाविद्यालयाच्या मैदानावरती तब्बल 1000 पेक्षा अधिक जणांनी शंखवादन केलंय. सलग 30 मिनिटांसाठी शंखवादन करत अनोखा विक्रम. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शाखेतर्फे अभिनेते अशोक सराफ यांचा संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कारानं सन्मान.
स्थान हे त्यांच्या गायनाचं वैशिष्ट्य होतं. पुरस्कार प्रदान करतो आहोत.
कोल्हापूर आपली कर्मभूमी असून या पुरस्कारामुळे कोल्हापूरनं आपल्याला आणखी मोठं केल्याची भावना अशोक सराफ यांनी व्यक्त केली आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा कोल्हापूरच्या वतीनं.
प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांची विष देऊन हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा. झुबिन यांच्या बँडच्या सदस्य शेखर ज्योती गोस्वामीला या प्रकरणी अटक झाली आहे.